असे ते होती ना काम कराव अपेक्षा केली तू शोधून गेला ठीक आहे तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील बघितलं वर्ष वर्षे वळ होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की म्हणजे हा आमदार दमदार आहे काय भांडी असतात नाव काय त्याचं ते गेले अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली हिंदुस्थानला माहिती आहे त्या पक्षाच्या वतीनं तुझ्या संधी दिली काम कराव अपेक्षा केली तू सोडून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करते त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी देऊ नको प्रचंड मोठा अवघात झाला कोण काही तरुण उलट एका इन्फॉटेड गाडीतलं चालू काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण वेगाने मुलगी जात असताना त्यांना उजळलं काय दातच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उद्वस्त होत आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवठा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संपत याच्यासाठी मसा मागितली होती मसा मागितली ती राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मसा मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मसं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मसदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धाचा मार चालला चुकीच्या गोष्टी चळू फ्री करते ज्याच्या आहारी जातो चौदा दोनशे लोकांनी गाड्या चालवतात तरुणांना उद्वस्त करतात अशा लोकांच्या मातीची तुमच्या भाग वेळ असा हा हो आमदार दमदार आमदार व्हायचा सहभागातील पाहिजे लोकांचा प्रतिनिधी सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदती न असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघीच पाहिजे माझ्या वाचण्यामध्ये आलं पुण्याचा कुणी साहित्य पुण्याच्या पुणे आयुक्तांनी जाहीरपणानं वेसमध्ये सांगितलं या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वाहनानं मदत केली त्यांच्याबद्दलची कारवाई केली जाईल आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं की आमदार शिंदे यांचा प्रत्यक्ष आणि या सध्याच संबंध असल्याचं या ठिकाणी दिसते पोलीस अधिकारी सांगतो पुण्याचा पोलीस सांगतो हा आमदार दमदार या पद्धतीने या चुकीच्या लोकांना खचवाने त्यांना मदत करतो अशा लोकांनी तुमच्या भर पुन्हा येऊन वसा मागण्याची भूमिका देतो एक सौ पच्चीस हो जा लोखा ने जिले सब जो हो जा जा पक्षे से निशान हो तुम आदर आज पक्षे धूम धूम के उसे गमचे चलो पे भाई सब है पक्षे धूम है खून धूम है अन्य सब सुनाई दे तुम सब हो मेरे सब आगे साथ